साधा वरण भात आणि भेंडीची भाजी पोळी असा आजचा स्वयंपाक असणार आहे, कारण आषाढीचा महिना आहे आणि घरात थोडी केशवची कृष्णाची थोडीफार तब्येत बिघडलेली आहे, ताप सर्दी खोकला. तर म्हटलं साधं साधं असं जेवण पेशंटसाठी खूप छान असतं, त्याच्यासाठी इकडे आता कणिक मळून घेते आहे छान.
आता वाजले आहेत सकाळचे दहा आणि स्वयंपाक झालेला आहे माझा. आता पप्पांसाठी दुसरा चहा ठेवते आहे आणि यांना पण घ्यायचा आहे, काव्याला, मला, मला सगळ्यांनाच घ्यायचा आहे चहा. आणि बाकीचे सगळे कामं राहिलेले आहेत अजून. तर काय नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर जसं तुम्ही सकाळून बघितलं की स्वयंपाक झालेला आहे आणि आता बाकीचं आवरायचं राहिलेलं आहे. आता पप्पांसाठी ठेवलाय चहा आणि आम्ही पण सगळेजण घेणार आहोत आज चहा. आणि जो मी काल रविवारी व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यासाठी खूप छान कमेंट आल्या आहेत खूप जणांच्या. तर मला इतकं भारी वाटलं ना, तुम्हाला कायच सांगू, असं वाटलं की खरंच आपला व्हिडिओ काही जण बघतायत मनापासून. तर आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळ्यांच्या कमेंट वाचून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग आजच्या रुटीनला आपण सुरुवात करूया. चला चला आता पप्पांना चहा घेऊन येते. हो
डोक्यात दिलं होतं ना माझं.
मला सांग.
पण तुझ्या घास टाकले.
आता किचन ओटा आवरून झालेला आहे आणि भांडे राहिलेले धुवायचे, पण आधी मी आता कपडे भिजून येते वॉशिंग पावडरमध्ये आणि त्याच्यानंतर मग भांडे धुवेल, म्हणजे अर्ध्या तासात कपडे बरोबर भिजले जातात आणि छान निघतात मग. तर आधी कपडे भिजून देते, अर्ध्या तासानंतर ते छान भिजून जातील. केशव, तू काय करतोय?
काय नाही, टाइमपास करतोय.
आज स्कूलला नाही गेला?
काय होते?
बरं वाटत नाही ना? बरं वाटत नाही आज आपल्या केशवला. बस इथं माझ्याजवळ, मी तोपर्यंत एवढे भांडे धुवून घेते. हां ठीक आहे,
का गं, मी तुम्हाला ते धनुष्यबाणला कलर करायला सांगतो.
करून दे ना मग.
तो पण पाहिजे तिथं, नाही तर हा कलर नको करू, तो नको करू, ते सांगायला.
जा मग तुम्ही दोघं जण ते कलर करून घ्या धनुष्यबाणला. ठीक आहे केशव.
तेव्हा किती कमी होऊन गेलं तुझं.
हम्म, चांगलं झालं ना आता? दाखव.
ते चांगलं झालं तर आता हे चांगले नाही होते.
काय होत नाही चांगलं?
तर आपण ते पोट.
अरे ते काय नॉर्मल आहे बेटा, येत राहतो. आता हे पावसाळ्याचं वातावरण आहे ना, मग एवढं तेवढं ताप वगैरे.
नाही, मी काय सांगते, पप्पा स्टिचेस टाकायला सांगत होते अजून.
ठीक आहे. हां नाही ग बाई, स्टिचेस नाही होऊन जाईल ते. फक्त आहे ना त्याला तिथं असं थोडंसं हे राहील, ओळखण राहील त्याचीवाली, असं थोडं खड्डं राहत नाही का?
ओळख राहील. नाही ग, ओळख राहील की मी आलो होतो इथं.
हां <laughs> चला मग तुम्ही कलर करा, मी आवरून येते फटक्यात. हां
मम्मी, मला काही प्लास्टिकची अशी काहीतरी देणं, वाटी पाणी टाकायचं त्याच्यात, कारण माझ्याकडे ते चिनी मातीच आहे ना डायरेक्ट.
हे देऊ का?
काय का देत नाही तुला? चालेल ना, तिथे कलरचं पाणी राहील ना.
हां घे उचल.
दोन लागेल.
दोन. चला आता मुलं गेले कलर करतायत ते काहीतरी. यांनी त्या केशवला धनुष्यबाण बनवून दिलेला आहे ना, तर त्याला कलर करतोय तो. आणि असं हे मध्ये मध्ये चालूच असतं, सगळ्याच आईंसोबत हे होत असेल. आपण असं म्हणतो की आता मी कामाला लागते आणि पटापट कामं होतील, असं नसतं. मध्येच आपल्या मुलांचं ते राहतच आणि ते खूप जास्त गरजेचे कामं आपलं नेहमी होत राहतात. आधी आपले मुलं गरजेचे, आधी ते काय म्हणतायत त्यांना वेळ देणं आपलं खूप महत्त्वाचं आहे. तर आता आवरते मी, इकडे हे भांडे आहेत, आता डायरेक्ट धुते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
काय करते मम्मा तू?
आता भांडे धुवून झालेले आहेत आणि आता जाणार आहे मी बाहेर कपडे धुण्यासाठी. ठीक आहे. सो आता इकडं क्लीन झालेलं आहे किचन ओटा, हे भांडे धुवून झालेले आहेत, सिंक क्लीन झालं आहे, माठ वगैरे स्वच्छ धुवून भरलेला आहे आणि आता धुवायचे आहेत कपडे. तर इकडे हे एवढे कपडे आहेत, दोन बकेटी भरून एवढे धुवायचे. आता
कालच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट होती की तुम्ही मशीन नाही आहे का, कपडे हाताने धुतात? तर मशीन आहे, तुम्हाला समोर दिसत असेल, पण नेहमीच मी मशीनने काही धुत नाही, कारण जेव्हा पार्लरचं सीझन असतं आणि खूप जास्त गर्दी आहे आणि माझं कपडे धुवायला आता वेळ नाही मिळत आहे, त्यावेळेला मी मशीन लावते. आणि असंही मी आठवड्यातून दोन तीनदा हातानेच कपडे धुत राहते, म्हणजे व्यायाम पण होतो तेवढा आणि तेवढं पाणी लाईट बिल पण वाचतं.
काय करते तू?
कपडे टाकते आता.
याच्यानंतर आराम करून घेतो.
हम्म
याच्यानंतर आराम करून घेतो.
बर, तू कर ना आराम, तू का बरं आला?
अरे मीच व्हिडिओ घ्यायला आला.
मला मी ट्रायपॉडला लावून घेत असते, तूच म्हणतोय मी घेतो मी घेतो.
अगं बाई मजा येते का घ्यायला व्हिडिओ. हो
मजा येते पण तुला बरं नाही ना, मग तू आराम कर असं म्हणते मी.
मग याच्यानंतर काय करते तू?
याच्यानंतर आता घरं जाते, मग बाबांना वाढेल जेवायला आणि त्याच्यानंतर मग घरं पुसून घेईल आणि त्याच्यानंतर मग तुझ्यासोबत थांबेल.
मम्मा आता तू झाडून राहिली का?
हो बेटा,
याच्यानंतर तू बाबांना जेवणासाठी बोलवेल.
हो दिलं ना.
बा बाबांना चहा दिला?
हो.
हा सिम्बा आमचा हट्ट.
व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा.
कालच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, सगळ्यांनी खूप भरभरून कमेंट केल्या आणि माझं जे टार्गेट मी ठरवलेलं होतं ते टार्गेटपेक्षा म्हणजे मी बोलली होती की दहा ते पंधरा कमेंट सगळ्यांचे यायला पाहिजे असं, तर त्याच्यापेक्षा जास्त कमेंट आपल्याला आलेले आहेत. आणि मी म्हटलं होतं की तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी सगळ्या यूट्यूबवर आपल्या वाचून दाखवेल. तर चला मग आपण सुरुवात करूया आजच्या कमेंटला की कोणाच्या कोणाच्या कमेंट आलेल्या आहेत. तर चला आपण सगळ्यांच्या कमेंट वाचून बघूया आता. तर पहिली कमेंट आहे बी जी माय प्लेयर असं त्यांचं चॅनलचं नाव आहे. भाकरीला पोपडा आपण ज्या बाजूला पाणी नाही लावत त्या बाजूला येतो, असे त्या ताईंची कमेंट आहे. दुसरी कमेंट आहे नम्रता पाटील, हाय ताई, पेमेंट आलं का? तर हो, पेमेंट आलेलं आहे माझे, आतापर्यंत चार पेमेंट आलेले आहेत यूट्यूबचे. पण मध्ये मी व्हिडिओ बनवणं सोडून दिलं होतं, तर मग व्ह्यूज कमी होऊन जातात आणि व्ह्यूज कमी झाले म्हणजे साहजिक आहे आपण कामच केलं नाही तर त्याचं आपल्याला पेमेंट कसं काय मिळणार आहे. तर आता नाही आलेलं, मागच्या तीन चार महिन्यापासून यूट्यूबचं पेमेंट नाही आलेलं. पण तुमचा आता सपोर्ट छान दिसतोय, तर असाच सपोर्ट जर तुमचा असला तर नक्कीच माझं पेमेंट लवकरच येईल. त्याच्यानंतरची कमेंट आहे, इथं नाव नाही आलेलं त्यांच्या यूट्यूब चॅनलचं, फक्त I D दिसतोय. भाकरीला पोपडा आपण पाणी नाही लावत त्या बाजूला येतो. तर thank you ताई, तुम्ही एवढा वेळात वेळ काढून कमेंट केली. तर पुढची कमेंट आहे प्रज्वला जाधव या ताईंची कमेंट आहे, भाकरीला पोपडा आपण पाणी लावतो त्याच्या मागील बाजूने येतो. पाणी लावतो त्याच्या मागील बाजूने, हा त्याच्या पुढील बाजूने येतो. यज्ञेश बोरसे या नावाची एक कमेंट आहे, त्या ताई म्हणतात भाकरीला पाणी लावण्याच्या मागच्या साईडला येतो पोपडा. हो ताई, बरोबर आहे. पुढची कमेंट आहे अनिता जाधव या ताईंची, त्यांची वेगळी कमेंट आहे, म्हणजे ते म्हणतायत किती काम करतेस, मला खूप आवडतेस. Thank you ताई. पुढची कमेंट आहे, यांचं पण चॅनलचं नाव दिसतंय, त्यांचं जे नाव आहे ते नाही येते, यूट्यूबचं जे आपण लॉग इन केलेलं असतं ना ते नाव दिसतंय काही जणांचं, त्याच्यामुळे मला कळत नाही की नेमकं नाव काय येते. पण यांनी खूप छान कमेंट केलेली आहे, thank you ताई, तुम्ही माझं नाव घेतलं. हा, यांची कमेंट मला खूप दिवसापासून येते, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ खाली यांची कमेंट असते, पण मला त्या ताईंचं नाव माहिती नाहीये. ताई तुमचं नाव जर तुम्ही कमेंटमध्ये टाकलं तर मला कळेल की तुमचं नाव काय आहे ते. तर त्यांची कमेंट मी वाचून दाखवते. Thank you ताई, तुम्ही माझं नाव घेतलं, खूप भारी वाटलं. तुम्ही डेली व्लॉग टाकत होते ते बघतच व्हिडिओ केव्हा संपायचं तेच समजत नाही, म्हणून कमेंट करता येत नव्हती. त्यात मी सेकंड टाइम प्रेग्नेंट आहे, माझं पण बाळ आहे, प्लस मी वर्किंग वुमन आहे, मला ड्युटी असते, सासू सासरे, अठरा मंथचं बाळ, ड्युटी, परत प्रेग्नेन्सी, घरातलं सर्व काम खूप हेक्टिक होतं सर्व. बट एवढ्या सर्व याच्यात मी तुमचे व्हिडिओ मात्र न चुकता वेळ काढून बघते. खूप मनापासून thank you ताई तुम्हाला. तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे, बघू कधी भेट होते ते. आणि भाकरीला पोपडा पाणी लावतो त्याच्या मागच्या बाजूला येतो. खूप छान कमेंट केलेली ताईंनी, म्हणजे म्हणजे असं वाटतं मला काही अशा कमेंट आल्यानंतर असं वाटतं की खरंच आपण जे बनवतोय, जे काही करतोय व्हिडिओज वगैरेचं, त्याचं काहीतरी मिळतंय आपल्याला. जर तुमचं असंच प्रेम मिळत राहिलं आणि असंच तुमचा सपोर्ट असला तर खरंच खूप भारी वाटतं मला. तर आता पुढची आहे राजपाल साळुंखे, ज्या दिशेने पाणी लावतो त्याच दिशेने पोपडा येतो. Thank you ताई. आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे कोमल अहिरे, घर खूप छान क्लीन करतात तुम्ही. Thank you ताई. आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे रेखा बागडे, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही साडी वेअर करून इझिली काम करतात याचं खूप कौतुक वाटतं. मी टीचर आहे, वेळ मिळेल तसे नक्की पाहते. Thank you ताई, तुम्ही एवढा वेळात वेळ काढून माझे व्हिडिओज बघतात त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. आणि पुढची कमेंट आहे महाराष्ट्रीयन स्वाद असं यांचं चॅनलचं नाव आहे. आणि नमस्ते ताई, मी जळगाव जिल्ह्यातील पण मिस्टरांच्या नोकरीमुळे एम पीमध्ये राहते. पहिल्यांदा तुमचे व्हिडिओ पहिल्यांदा तुमचा व्हिडिओ पाहिला, छान वाटलं. Thank you ताई, असा सपोर्ट राहू द्या. आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे जयश्री देशमुख, या ताई म्हणतात तुझे व्हिडिओ खूप छान आहे, रोज व्हिडिओ टाकत जा. आता ठरवलेलं आहे रोज व्हिडिओ शूट करायचे, रोज एडिट करायचे आणि तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे असं. पण मध्येच काही असं यायला नको की जेणे जेणेकरून मी पुन्हा डिस्टर्ब होईल असं. आता तर पूर्ण मनापासून लागलेली मी सगळं म्हणजे यूट्यूब आपलं ग्रो करायचं आहे यासाठी. पण हो, प्रयत्न आहे माझे पण. चला आता पुढची कमेंट आहे फोन इन्स्टा एडिटिंग असं यांच्या चॅनलचं नाव आहे. ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मला खूप आवडतात. Thank you ताई, तुम्ही एवढा वेळात वेळ का काढून व्हिडिओ बघतात आणि कमेंट केलीत त्याच्याबद्दल सगळ्यांना मनापासून thank you. त्याच्यानंतरची आहे मयुरी चव्हाण. मयुरी चव्हाण ह्या ताईंची कमेंट मला खूप आधीपासून येते, मला हे नाव लक्षात आहे कारण की मी कमेंट वाचत असते ना त्याच्यामुळे मला लक्षात आहे. ह्या ताईंची कमेंट खूप आधीपासून माझ्या आधीच्या व्हिडिओपासून येत असते. त्यांची कमेंट आहे खूप छान ताई, रोज व्हिडिओ टाका ताई. हो ताई, नक्कीच टाकते व्हिडिओ. पुढची कमेंट आहे राजश्री तायडे मिनी ब्लॉग, त्या म्हणताय भाकरीला आपण पाणी लावतो त्याच्या खालच्या बाजूने म्हणजे समोरूनच पोपडा येतो. खूप छान आहे व्हिडिओ, एकदा मॉर्निंग रुटीन टाकशील प्लीज. हो नक्कीच एकदा मॉर्निंग रुटीन टाकेल मी. तर असे या सगळ्या आपल्या कमेंट आलेल्या आहेत कालच्या व्हिडिओसाठी. आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल बाकी लोकांनी तर ते तुम्ही पण जा चॅनलवर आणि तो परवाचा व्हिडिओ आहे, परवाचा व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण कमेंट करा. तर त्याचं उत्तर खरंच तेच आहे, ज्या साईडला आपण भाकरीला पाणी लावतो ना त्याच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे जी बाजू वरती असते ना त्या बाजूला पोपडा येत असतो भाकरीला. तर सगळ्यांनी बरोबरच सांगितलं आहे, कोणीच चुकीचं सांगितलेलं नाही, सगळ्यांनी बरोबर उत्तर दिलंय. पण आमची ना खूप वेळ चर्चा रंगली होती त्याच्यावर की पोपडा कोणत्या बाजूने येतो. आम्ही प्रत्यक्ष अशी म्हणजे पेपर वही घेऊन असं एकाने चुला बनवला आणि त्या त्याच्यावर असं भाकर टाकली आणि असं आम्ही ट्राय करून पाहिलं होतं आणि मग समजत होतं की भाकरीला पोपडा खरंच कोणत्या दिशेने येतोय असं. आणि मेन म्हणजे ही हे ना जेव्हा मुलीला पाहायला पाहुणे येतात ना, जिचं लग्न करायचं असतं, तर माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणीला पाहायला पाहुणे आलेले होते, तर त्या तिच्या जे पाहायला पाहुणे आलेले होते ना त्यांनीही विचारलेलं होतं तिला हा प्रश्न की भाकरीला पोपडा कोणत्या साईडला येतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि तुम्ही दिलेल्या इतक्या छान प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.